स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज बनवत आहे मिश्र डाळीच्या पिठाचे aape. तर हे aape बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी हे पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी सगळ्यात आधी तव्यावर काय केलं, कांदा, जिरं, मोहरी याची फोडणी केली आणि एक मिरचीसुद्धा त्याच्यामध्ये कापून टाकली होती. त्याच्यानंतर हे मी कांदा आणि हे असं परतून घेतलं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ते कच्चं पण टाकू शकता, याच्यामध्ये आपण व्हेजिटेबल्स पण टाकू शकतो. पण मी तव्यावर थोडं ते परतून घेतलं आणि मग मी ते या पिठामध्ये ॲड केलं. आणि अशा प्रकारे मी आज हे aape बनवणार आहे. इथे मी aape बनवण्याचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी हे aape बनवताना काय झालं की मी जरा जास्त जास्त त्याच्यामध्ये ते बॅटर ॲड केलं ना, तर ते जास्त फुगून असं वर आलं. तर तुम्हाला aape कशा प्रकारचे खायला आवडतात? rava aapeसुद्धा खूप छान होतात. तर रवा आप्यामध्ये आपण ते गोड असतात, त्याच्यामध्ये एक केळं, बनाना वगैरे आपण घालू शकतो. रवा भिजत घालायचा, त्याच्यामध्ये दही घालायचं, मीठ आणि पाणी घालून ते 10 मिनटं एक भिजत ठेवायचं. आणि मग आपल्याला स्वीट पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये आपण एक बनाना घालू शकतो आणि साखर घालू शकतो. तर अशा प्रकारे गोड आप्पेसुद्धा खूप छान होतात. पण आम्हाला हे असे डाळीचेच aape आवडतात. हे डाळीच्या पिठाचेसुद्धा होतात आणि याचे पण होतात. आपण इडलीसाठी जे पीठ आणतो की नाही, तर त्याचेसुद्धा खूप छान aape होतात. तर अशा प्रकारे आज मी हे aape बनवलेले आहेत. तुम्हाला कोणत्या प्रकारचे aape खायला आवडतात हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. हे आता वाफवत ठेवणार आहे मी एक 10 मिनटं आणि त्याच्यानंतर आपले aape ready होणार आहेत. तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. त्याच्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Take care, bye bye.